नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो तुमच्यासाठी. PM किसान आणि नमो शेतकरी योजना जे काही तुम्हाला खूप दिवसापासून वाट पाहून होते ती आता तुम्हाला हप्ते मिळणार आहेत. तर नेमके कधी मिळणार आहेत संपूर्ण माहिती या व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसानचे आतापर्यंत 19 हप्ते मिळालेत, नमो शेतकरीचे 6 हप्ते मिळाले आहेत. पण शेतकऱ्यांना अद्याप जे काही तुम्हाला PM किसानचा 20वा हप्ता मिळणार होता तो मिळालेला नाही, त्यामुळे शेतकरी चिंतित होते. पण PM किसानच्या 20व्या हप्त्याची तारीख शासनाने सांगण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याद्वारे कालच आपल्याला ही तारीख सांगण्यात आलेली आहे. नेमकी तारीख काय आहे ते बी सांगणार आहे आणि नेमके पैसे किती मिळाले आहेत ते पण सांगणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे की नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की तुमचा भाऊ नेहमीच तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देत राहतो. शेतकरी मित्रांनो, जे काय तुम्हाला PM किसानचा 20वा हप्ता मिळणार आहे ते 2 ऑगस्ट या रोजी मिळणार आहे. आता काही अडचणी ज्या की तुम्ही आता दुरुस्त करून घ्या, नाहीतर तुम्हाला PM किसानचा नाही, नमो शेतकरीचा नाही, कोणताच लाभ घेता येणार नाही. त्यामुळे ह्या दोन अडचणी कोणत्या आहेत त्या पाहून घ्या. समजात पहिले तर तुमची लँडची प्रॉब्लेम. लँडची प्रॉब्लेम म्हणजे की शेतकरी मित्रांनो, जे काय तुम्ही PM किसानसाठी आपली जमिनीची म्हणजे की सातबाराची होर्डिंग लावली आहे, ती होर्डिंग अपडेटला आलेली आहे. म्हणजे की आधार कार्ड, पॅन कार्ड कसे तुमचे अपडेटला येतात तसे तुम्हाला अपडेट करून म्हणजे की दुसरी सातबारा काढून पुन्हा सातबारा त्या PM किसानसाठी लावायची आहे. त्यानंतर दुसरी म्हणजे महत्त्वाची आणि अत्यंत अतिशय शेतकऱ्यांना पैसे न भेटणारी वस्तू म्हणजे की फार्मर ID. Farmer ID जर तुमच्यापाशी नसेल तर तुम्हाला PM किसान, नमो शेतकरीत नाही तर विविध नवीन योजनाचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे आताच सांगतो, फार्मर ID लवकरात लवकर काढून घ्या. 1 ते 1.5 महिना टाईम लागतो, कारण की सर्व्हर डाऊन असते किंवा ते जे काही फार्मर ID site आहे तिच्यावर खूप सारा फार्मर ID काढल्यामुळे ते लोड घेते. तर शेतकरी मित्रांनो, फार्मर ID काढल्यानंतर तुम्हाला PM किसान, नमो शेतकरी व पीक विमा इतर योजनाचा बी लाभ घेता येणार आहे. जर काढली नाही तर एकाही योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नेमके PM किसानची 20वी किस्त किती मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, 20वी किस्त किती मिळणार आहे तर 2000 रुपयेच मिळणार आहे, कारण की इथून मागेही 2000 रुपयेच मिळत गेली. आणि तुम्हाला सांगायला आश्चर्य होईल की जे काही तुम्हाला मागच्या 19व्या किस्तीला तुमचे साथीदार होते त्यापेक्षा दुप्पट साथीदार 20व्या किस्तीसाठी झालेले आहेत. तर हे तुम्हाला सांगायचं होतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, PM किसानचा हप्त्यासंग नमो शेतकरीचा हप्ता मिळणार आहे का? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा हप्ता मिळाला असता पण आपल्या महाराष्ट्र राज्यातून कोणतेही जे काही नमो शेतकरीसाठी निधी लागतो त्या निधीची तरतूद झालेली नाही. त्यामुळे नमो शेतकरीची तारीखही जाहीर नाही झालेली आणि त्याचबरोबर नमो शेतकरीचे जे काही तुम्हाला पैसे मिळणार होते ते पण अद्याप आलेले नाही. तर PM किसानचं 2 ऑगस्टला पैसे तुम्हाला 12 वाजता ठीक तुमच्या खात्यावर पाहायला मिळतात. पण नमो शेतकरीची अद्याप काय तारीख सांगण्यात नाही आली. तारीख सांगल्यानंतर लगेच तुमच्यापर्यंत कळविण्यात येईल. पण त्याआधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसले तर तुम्हाला योग्य माहिती मिळणार नाही. लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट, प्रत्येक माहिती मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला नेहमीच अपडेट देत राहतो आणि ही अपडेट कशी वाटली कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 20वा हप्ता जर तुम्ही आधार कार्ड बँकला लिंक नसेल तरी पण पैसे येणार नाहीत, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना आधार कार्ड लिंक नसल्यामुळे 18वा आणि 19वा हप्ता मिळाला नव्हता. जर तुम्हाला 20वा हप्ता पाहिजे असेल तर आधार कार्ड अपडेट करून बँकला लिंक करून ठेवा, जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या खात्यावर 2 ऑगस्ट 12 वाजता डायरेक्ट तुमच्या खात्यावर पाहायला मिळतील. भेटूया नेक्स्ट शोमध्ये. पण अशाच नेहमी बातम्या पाहण्यासाठी आणि अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. धन्यवाद.